अहो ऑटोवाले भाऊ, ओ ऑटोवाले भाऊ.
का झालं रे बा भाऊ? हा बोला म्हणलं लवकर.
अरे बाबा भाऊ, ऑटो केव्हा दुरुस्त होईल म्हणलं? इथं एक घंटा होऊन गेला आहे. इथं उन्हीत तानीत म्हणलं नवरा बायको उभी आहे तरी तुम्हाला समजून नाही राहिला आहे का? एका घंट्यापासून ऑटो दुरुस्त नाही झाला अजून.
मी का म्हणतो भाऊ, तुम्ही म्हणलं तुमच्या सासऱ्याच्या घरी निघून जा पैदल पैदल. ऑटो काही एक दीड घंटा अजून म्हणलं दुरुस्त होत नाही, हा चालू नाही होत, म्हणून म्हणतो तुम्ही पायी पायी चालली जा म्हणलं सासऱ्या भावाच्या घरी, ठीक आहे ना? आता आहेच किती दूर म्हणलं इथून, गाव तर आलाच आहे ना.
अगा ऑटोवाले भाऊ, मी गावाचा जवाई होय. आता जर मी गावातून जर पैदल पैदल गेलो तर लोक का म्हणान? आम्ही गावाचा जवाई म्हणान, पैदल पैदल आला म्हणान, काही ज्या काय गाडी नाही का म्हणा?
पण भाऊ ऑटो दुरुस्त व्हायले दीड एक तास लागते, तुम्ही काही थांबू नका इथं. आणि तुम्हाला जर थांबायची इच्छा असेल तर थांबा म्हणलं, दीड घंटा थांबा लागते.
कसं पाहिलं आता दीड घंटा म्हणलं ऑटो दुरुस्त काही होत नाही, तर आता म्हणलं आता इथंच थांबायचं काय?
अजून तुम्हाला इथं थांबायचंच आहे का? ते ऑटोले दीड घंटा लागते अजून दुरुस्त व्हायले. एवढी मोठी ऊन तपून राहिली आहे, आता थांबणं जमणार आहे का? हा, चला ना आता पायदल पायदल चालली जा म्हणलं आपण.
अहो पायल, मी नाही आहेत म्हणलं तुझ्या बापाच्या घरी पैदल इथून. हा गावातून साडे लोक पाहिजे म्हणलं इथून पैदल पैदल जर गेलं तर का म्हणान, जवाई म्हणलं पैदलच आला का म्हणान, मला नाव ठेवान.
अरे बाप्पा जवाई, पायल पोरी केव्हा आली हो तू? हा काय झाले ऑटोले?
काही नाही देवलाल काका, गावाच्या बाहेर आला आणि ऑटोच पण पडून गेला. आता ऑटोला भाऊ म्हणते ऑटोले एक दीड घंटा लागते म्हणते दुरुस्त व्हायले. येले म्हणलं चला म्हणलं पायी पायी चालले जा म्हणलं घरी. हे म्हणते गावाचा जवाई होय तर पैदल जाणं सोबत काम ते म्हणले. आता सांगा बरं येले.
काय हो जवाई, तुम्ही एवढ्या लहान लहान गोष्टीचा विचार करता का हो? आता त्या ऑटोले एक दीड घंटा लागते दुरुस्त व्हायसाठी, तेव्हा पण तुम्ही ह्या पोरीला घेऊन उन्हीत तानी तिथं उभे राहता का? चालाल म्हणलं चालले जा सोबतच.
अहो पण मामाजी, हे ऑटो म्हणलं पेशल आहे ना, 700 रुपये दिले नाही ऑटोवाल्याले. याला पहिलंच म्हणलं होतं का माझ्या सासऱ्याच्या घरापर्यंत घेऊन चाल तू बुवा डायरेक्ट. आता माझी हे ऑटो म्हणलं गावाच्या बाहेरच पण पळू गेला. आता काय करावं म्हणलं, विचार असाल माणसाले.
हो जवाई, तुम्ही मला एक गोष्ट सांगा आता, हे ऑटो दुरुस्त होत पर्यंत एक दीड घंटा तुम्ही इथंच थांबता का म्हणलं या पोरीला घेऊन? हा उन्हीत तानीत?
मी काम तो देवलाल काका, तुम्ही एक काम करा, हे असे काही येत नाही म्हणलं. हा तुमची जवाई म्हणलं मोठे नखरेल आहे, तर तुम्ही माझ्या घरी जा म्हणलं, नाही बाबाला सांगा का तुमची जवाई पोरगी आली आहे बाबा, पण तो ऑटो म्हणलं फेल झालाय तिथं, तर गाडी घेऊन बोलवलाय म्हणा, जा.
ठीक आहे म्हणलं पायल पोरी, मी जातो घरी न shantabai न शांताराम भाऊले सांगून देतो का बा तुझीवाली पोरगी ना जवळ आली आहे तिथं, तर ते काही जवाई म्हणलं पैदल आले का तयार नाही, तर गाडी बोलवली आहे म्हणून आली. हा जातो जातो लवकर.
ठीक आहे म्हणलं देवलाल काका, जा बरं तुम्ही लवकर जा बरं, ना गाडी पाठवून दे.
का झालं पायल? हा कोण म्हणलं इथं थांबली आहे तू?
काही नाही शिवलाल काका, ऑटो बंद पडला ना म्हणून थांबली आहे.
अहो तर पायल, आता ऑटो गावाच्या बाहेरच बंद पडला आहे ना, का 1-2 किलोमीटरवर बंद पडला आहे का नाही? मग आता इथून तुम्ही पायदल पायदल बी जाऊ शकता ना घरी.
अहो शिवलाल काका, पहिलं तुमच्या जवाईला समजून सांगा तुम्ही. तुमच्या जवाईच म्हणते गावातून म्हणते पैदल जातच नाही म्हणते मी, म्हणून तो ऑटो स्पेशल करून आणला ते ना. हा गावातून जर गेलो पैदल तर गावातले लोक नाव ठेवून म्हणते. आता सांगा तुम्हीच.
अहो काय हो तुम्ही जवाई, हा काय एवढ्या लहानशा गोष्टीसाठी तुम्हाला काय नाव ठेवणार आहे का लोक? हा तुम्ही काय ते पैदल नाही जाऊ शकत का म्हणलं लोक? हा पैदल नाही जाऊ शकत का? आता तुमचा ऑटोच बंद पडला, त्याच्यामध्ये कोण काय करणार आहे? चला म्हणलं जाऊ म्हणलं आपण सोबतच जाऊ.
नाही म्हणलं शिवलालजी, पैदल तर जात नाही. हा पैदल तर जाणार नाही म्हणलं.
देवलाल काका हे काय अशी येणार नाही आहे. मी आता देवलाल काकाले घरी पाठवलं आहे आणि त्याच्या हातून म्हणलं गाडी पाठवायला सांगितलं आहे. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ.
चाल का शिवलाल भाऊ, आता आता पायलना सांगितलं साहेब ते देवलाल भाऊले का गाडी पाठवायची सांगितली म्हणून. हा मग चाललं मग आपलं कोणतं काम आहे इथं, चल चल लवकर.
म्हणलं शिवलाल भाऊ आता काही इथं थांबून फायदा नाही आहे, चल चाल लवकर जा.
ठीक आहे पायल, चालतो जाऊ मग आता.
हा, ठीक आहे ठीक आहे, चला म्हणलं तुम्ही.
अबे लेका भांदास काय करू राहिला म्हटलं? अबे काही नाही बे जबऱ्या, काळ्या नाही होत्या लेका चटवाले लेका सकाळी पाणी वाणी तपवासाठी, सकाळी थंडी पडते का नाही तर विस्तू विस्तू करायसाठी म्हणलं काड्या पाहिजे ना, तर तेच म्हणलं खोड आणलं होतं वावरातून, तेच फोडून आला होतं कुऱ्हाडीनं. अबे ते लेका भांदास एक काम कर ना बे, एवढं मोठं खोड तू कुऱ्हाडीनं कवा फोडत बशील? एक काम कर, दोन छन्न्या घे म्हणलं, छन्न्या त्या लोखंडी त्याच्यात घाल म्हणलं, आणि ते म्हणलं घन आहे ना घन, घनान म्हणलं ठोक म्हणलं, ते पार म्हणलं फडकते म्हणलं तो खोड, असं कर त्या कुऱ्हाडीनं कवा फुटन.
अबे लेका जबऱ्या मी वांदाच होय म्हणलं, ते आपल्याला छन्नीची गरज नाही म्हणलं, हातोड्या फतोड्याची, डायरेक्ट मला कुऱ्हाडीनं खोड फोडतो म्हणलं मी. हा मला काही काहीची गरज नाही.
ठीक आहे बा भांदास, आता तुला चांगल्या गोष्टी सांगितल्या तर तुला काही पटत नाही, आणि तोड म्हणलं आता कुऱ्हाडीनं तोड म्हणलं तो खोड, हा मी चालतो म्हणलं आता घरी.
ठीक आहे ठीक आहे, जा तू घरी जा. बोला म्हणलं लाईने पाटील, कसं काय येणं केलं?
अबे का भांदास, मी का म्हणतो कंदील आपाय का म्हणलं तुया बाप घरी आहे का?
हो लाईने पाटील, आता म्हणलं बुडा घरी नाही आहे, काही काम होतं का बुड्यासोबत?
होतं म्हणलं भांदा, तुया बुड्यासोबत थोडंसं अर्जंटच काम होतं. आता तुया बुडा घरीच नाही आहे तर तुला सांगून काही फायदा आहे का? ठीक आहे मी नंतर येतो म्हणलं. हा सांगून देतो तुया बुड्याले का बा लाईनी पाटील आला होता म्हणून. हा
ठीक आहे लाईने पाटील, जेव्हा बुडा घरी येईन तेव्हा म्हणलं सांगून देईन म्हणलं का लाईने पाटील बाबा घरी आले होते. हा सांगून देईन सांगून देईन.
ठीक आहे म्हणलं भांदा, चालतो म्हणलं मग. हा
ठीक आहे ठीक आहे. हो बाबा आताच लाईने पाटील विचारे तुम्हाला का तुम्ही घरी आहे का म्हणून, आताच गेले ते. काय म्हणे मग भांदास लाईने पाटील काही म्हणे काय? हा काही सांगितलं असं ना?
नाही म्हणलं बाबा तसं काही सांगितलं नाही आहे, का जेव्हा घरी येईन म्हणे तेव्हा सांगून देतो म्हणे का बा लाईने पाटील आले होते म्हणून, बस एवढं सांगितलं आहे.
ठीक आहे म्हणलं भांदास, आता लाईने पाटलाच्या घरीच जाऊन पाहतो ना का म्हणते का नाही तर, काही काम असेल तर अर्जंट येतो म्हणलं मग मी. हा
ठीक आहे ठीक आहे, जा म्हणलं लवकर ये जा.
अबे का जबरू, काय होय म्हणलं हे बनवलं आहे आज? हा कायचा भडीत होय?
अहो आप्पा आता काचा भडीत होय काय वय, आलूचा कुसला वय म्हणलं तो, आलूचा कुसला. हा एक नंबर बनलाय, तुम्ही खाऊन पहा बघतो. हा खाऊन पहा.
अबे लेका जबरू, वर्षाचा नवीन दिवस आहे आज, माय बी ना तू म्हणलं मला आलूचा कुसला चालू राहिला आहे का बे? चांगलं म्हणलं फर्स्ट क्लास पैकी माय गुलाबजामू बनवता, बासुंदी बनवता मस्त, रसमलाई बनवता, हा? चांगलं म्हणलं ते खीर वीर बनवता मस्त पैकी, ते रव्याच्या पुऱ्या बनवता, हे काय बनवलं म्हणलं आलूचा कुसला? अबे आज म्हणलं गोड वाण खाते लेका, गोड पदार्थ खाते आज नवीन दिवसाले, आणि हे लेका आलूचा कुसला बनवला.
अहो तर आबा तुम्हाला काय सांगू आता, आज केल्या असतं म्हणलं मी ना चांगल्या म्हणलं शिरेच्या पुऱ्या केल्या असत्या, गुलाबजामुन केले असते, बासुंदी केली असती, पण काय करता माय बिन ते साखर खतम झाली होती ना, मग मी साखर काही आणायला गेलो नाही. आता संध्याकाळी करी म्हणलं एक नंबर मस्त बासुंदी आणि ते गुलाबजामुन, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही.
अबे लेका जबरू केव्हा करशील तू बासुंदी गुलाबजामुन? इथं मरता खेबी तू मला चारून नाही राहिला आहे, तर चारशील केव्हा बे? हा आताच करायला पाहिजे होतं ना दुपारी, ते संध्याकाळी केव्हा लेका कोण जगन ना कोण मरण नाही, काही समजत नाही.
अहो आप्पा बाबा तुम्ही थांबून जा बाबा अर्धा घंटा, मी जातो म्हणलं सरपंच साहेबाच्या दुकानामध्ये, चांगली म्हणलं 5 किलो साखर घेऊन येतो, आणि तिकडून म्हणलं जातो म्हणलं त्या देवलाल काकाच्या इथं आणि दूध घेऊन येतो मस्त पैकी, आणि चांगली तुमच्यासाठी म्हणलं बासुंदी बनवून देतो. झालं काही अजून? संध्याकाळी म्हणलं गुलाबजामुन बनवून दे.
ठीक आहे जबरू, जा बरं तू देवलालच्या इथं जा ना, मस्त तू 2 लिटर म्हणलं दूध आण, सरपंच साहेबाच्या दुकानातून म्हणलं 5 किलो साखर आणून घे. हा आता लोक खाऊ राहिले तर आपण नाही खाऊ का? हा जा लवकर.
अहो तर आप्पा आता जेवण तर करू द्या बाबा. हा आता एवढ्या मोठ्या मेहनतीनं आलूचा कुसला केला आहे तर ते तर खाऊ द्या म्हणलं. जातो ना म्हणलं थोडंसं 15-20 मिनिट म्हणलं जेवण करू द्या, बस झालं काम खतम.
ठीक आहे जबरू, करून घे म्हणलं जेवण, मी करून घेतो. हा एखादी पोळी मी खाऊन घेतो.
या म्हटलं मोठे पाटील, या ना बसा ना.
हो नाही हो shantabai, बसायला काही वेळ नाही आहे. शांताराम भाऊ आहे का म्हणलं घरी? काम आहे थोडंसं.
हो आहे ना म्हणलं मोठे पाटील. काहून काही काम होतं का? हा आंघोळ करू राहिले ते आता, आताच गेले म्हणलं आंघोळ करायला.
काम तर होतं shantabai, शांताराम भाऊ सोबत थोडंसं अर्जंटच काम होतं, पण राहू दे म्हणलं आंघोळ वांघोळ करू दे म्हणलं शांताराम भाऊले, त्याच्यानंतर म्हणलं येतो म्हणलं मी 10 मिनिटात. हा
ठीक आहे ना मोठे पाटील, तसं मी सांगून देईन त्याला आंघोळ करून आल्यावर का बाबा मोठे पाटील आले होते घरी तर तुम्हाला विचारत होते बा अर्जंट काम आहे म्हणून, मी सांगून देईन तसं.
ठीक आहे shantabai, पण आठवण येऊन सांगून देतो.
हो मोठे पाटील, मी आठवणीने सांगतो म्हणलं, जसे ते आंघोळ करून आले बाहेर का तसं सांगून देतो म्हणलं मी.
ठीक आहे मग, ठीक आहे.
काय झालं बापा आज? हा आज म्हणलं माझ्या घरी एकामागे एक लोक येऊ राहिले. पहिले मोठे पाटील आले, आता देवलाल भाऊ आला. काहून म्हणलं देवलाल भाऊ काय झालं?
अहो shantabai, तुझी पोरगी पायल न जवळ आले आहे म्हणलं, ते गावाच्या बाहेर थांबले आहे, ते ॲटो घेऊन आले म्हणलं ते स्पेशल, तर तो ॲटो म्हणलं बंद पडला.
काय गोष्ट करू राहिला का देवलाल भाऊ? पाहायला आले म्हणलं ना, जवळ बी आले. हा मला पाहिलं म्हणलं फोन करून सांगितलं नाही का मी येऊ राहिले म्हणून. न कोण म्हणलं ते ऑटो फेल पडलाय म्हणलं गावाच्या बाहेर, मग कोण म्हणलं इकडे कोण नाही आले ते? हा आणून कोण नाही घेतलं त्याले?
अहो shantabai, जवाईले सांगितलं का चला म्हणून, आता काय म्हणलं गाव आहेच किती दूर, इथून पैदल पैदल जाणं नाही होत का? तर जवाई म्हणे मी पैदल नाही जाऊ शकत म्हणे या गावातून, हा मला हे येते म्हणे नाव ठेवून म्हणे लोक, म्हणून ते काय आले नाही, तर गाडी घेऊन पाठवा सांगितलं आहे.
काय बापा ह्या जवाई तर असा आहे का मा ह्या जवाईले थोडंसं पैदल नाही येऊ वाटत त्या सासऱ्याच्या घरापर्यंत. काय बापा आता गाडी घेऊनच पाठवा लागन, नाही ते येणारच नाही.
बा देवलाल भाऊ कसं का आला म्हणलं? हा कसा का आला, काही काम होतं का?
अरे बाबा शांताराम भाऊ, काही मला काम नाही होतं, मी हेच सांगासाठी आलो आहे. आता शांताबाईला सांगितलंच आहे मी ना क तुया जवाई ना तुझी पोरगी म्हणलं तिथं आली आहे गावाच्या बाहेर, त्याने ऑटो आणला पाहिजे करून. आता तो ऑटो म्हणलं बंद पडला आहे तर तिथं थांबून आहे ते. आता पहा म्हणलं तुम्हाला जायचं आहे का नाही जायचं आहे, गाडी बोलवली आहे.
हो पायलचे बाबा, मी काय म्हणतो, ते पायल आली आहे म्हणलं आणि जवाई बी आली आहे म्हणते. हा, आणि ते ऑटो म्हणलं त्याने पैसे आणलाय तर ऑटो म्हणलं बंद पडलाय म्हणते तिथं, आणि ते जवाई काही यायला तयार नाही म्हणते पैदल. आता गाडी बोलवली आहे म्हणते कोणाच्या हातून, मग आता कसं करता?
मी काम तो शांताराम भाऊ मायवाला सांगणं काम होतं. हा, आता तू म्हणलं एखाद्याच्या हातून म्हणलं तू जा नाही तर गाडी घेऊन, नाही तर म्हणलं एखाद्याला पाठवून द्या त्याला आणाले. ठीक आहे ना, मी चालतो म्हणलं, मला थोडंसं काम आहे तिकडं. ठीक आहे म्हणलं देवलाल भाऊ, तू जा म्हणलं, तू हे काम पाय, मी पाहतो म्हणलं काय करायचं आहे काय नाही तर. हा जा म्हणलं तू. काय बाबा ह्या जवाई तर असा भेटला मले, हा थोडंसं म्हणलं पैदल नाही येऊ शकत का घरापर्यंत? आता तिथं म्हणलं महाराजा होय का तो, तिथं गाडी नेऊन देणार आहे त्या न्यासाठी. काय बाबा असा जवाई भेटला तू, तूच तर म्हणे एक नंबर जवाई, एक नंबर जवाई आहे. घे आता, आता या गाडी घेऊन द्यावं लागते न्यायला त्या जवाईले.
अहो तर जा ना आता, आपली पोरगी नांदते ना त्याच्या घरी, मग आता तर करावं लागेल ना आपल्याला सेवा. हा आता कसं करता म्हणलं, गाडी कोणाच्या हाती पाठवता तुम्ही? जाता का म्हणलं गाडी घेऊन?
अहो शांती, मी नाही जात म्हणलं ते गाडी घेऊन. तू एक काम कर, जबऱ्याला फोन लाव म्हणलं आणि त्याला सांग, त्याला बोलव इकडं घरी. हा फोन लाव त्याला, फोन लाव.
अहो पण आता झबरू घरी असेल तर ठीक, न नसेल तर मग तुम्हाला जा लागेल ना गाडी घेऊन.
अहो शांती, पहिला फोन तर लावून पाय झबरूले, का करू राहिला कुठं आहे तर त्याला विचारून तर पाय, तू घरी असेल तर बोलव त्याला इकडं, नसेल तर मग मी चालले जाईन गाडी घेऊन. हा पाय म्हणलं फोन लावून पाय.
ठीक आहे, लावून पाहतो फोन.
काऊन हो शांती, फोन नाही लागू राहिला का? बेल चालली आहे ना.
थांबा ना हो तुम्ही थोडीशी, थांबा ना. हा काय म्हणलं एवढी घाई करू राहिले तुम्ही? बेल चालली आहे पण झबरू म्हणलं फोनच नाही उचलू राहिलाय, काय करू राहिला तर माहित नाही.
आता कोणाचा फोन आला रे बाबा, आता जेवू नाही देत बाबा आरामशीर, फोनच येत राहते. हा, हॅलो, कोण?
अरे झबरू, मी म्हणलं shantabai बोलू राहिले म्हणलं, shantabai.
बोलव शांता काकू, काही काम होतं का?
हो रे झबरू, मी फोन लावू राहिली आहे तुले ना, बेल बी चालली आहे, मग फोन कोण नाही उचलत तू?
अहो शांता काकू, आता जेवण करू आलो होतो ना, तुला तर माहित आहे मी जेवण करता करता फोन नाही उचलत म्हणून कोणाचा. आता मला काय असं माहित नाही होतं का तू याला फोन होय म्हणून, मला असं माहित राहिलं असतं का तू याला फोन होय तर उचलून घेतला असतं बाबा. आणि ठीक आहे, सांग म्हणलं काय काम होतं.
अरे झबरू, तुझ्यासोबत म्हणलं अर्जंट काम पडलाय, तुझ्या शांताराम काका बी घरीच आहे तर बोलवलाय तुले, तर येतं का म्हणलं लवकर?
ठीक आहे शांता काकू, बस म्हणलं जेवण करतो ना, 10 मिनिटात येतो म्हणलं तुझ्या घरी.
ठीक आहे झबरू, करून घे म्हणलं जेवण कर, मी येतो म्हणलं घरी.
ठीक आहे ठीक आहे, ठेवतो म्हणलं फोन.
कोण मिले का जबरू? हा कोणाचा फोन होय?
आपा शांता काकूचा फोन होय. शांताराम काकाले माझ्यासोबत अर्जंट काम आहे म्हणते, तर बोलवलं आहे म्हणते घरी. तर एक काम करतो, जेवण करून घेतो आणि तिकडेच जातो, देवलाल काकाच्यातून दूध बी आणून घेतो 2 लिटर, ना सरपंच साहेबाच्या दुकानातून 5 किलो साखर बी आणून घेतो, म्हणजे एवढी काम होऊन जाते.
ठीक आहे जबरू, जेवण करून घ्या आरामशीर. जा म्हणलं शांताराम का म्हणते तर तिकडे पाहून घे, आणि तिकडून म्हणलं दूध बी आणून घेतो, साखर बी आणून घेतो. हा ठीक आहे, मग कर म्हणलं जेवण.
अहो निलिमाबाई, आहे का म्हणलं तू खाली एक दोन दिवस, का कोणाच्या कामाला चालली आहे हो? अहो मंगला, माया वावरातला कापूस असतो वेचून वाहत आहे हो अजून, तर काय म्हणलं मी कोणाच्या कापूस वेचायला जाऊ ना कोणाच्या कामाला जाणार आहे? माया वावरातला कापूस वेचणी चालू आहे. अहो मंगलाबाई, बरं झालं तुम्हाला इथे भेटून गेली, मी तुलाच पाहू राहिली होती हो. काऊन हो कांताबाई, काय झालं? माझ्यासोबत काही काम होतं का? मंगलाबाई, माया वावरात मला 2 दिवस म्हणलं कापूस वेचायला चालतं का? हा खूप लट लट कापूस फुटून गेलाय, मजूर पाहिले फिरतो तर मजूर भेटतच नाही हो. हा, काय करावं तर काही समजूच नाही राहिलं. तू चालला हो निलिमाबाई असं तर खाली? अहो काय सांगू हो कांताबाई, आता तू जे गोष्ट विचारासाठी तू मला आली आहे, मीच ते गोष्ट विचारासाठी का निलिमाबाईला आली होती ना. हा मला बी कापूस वेचायला पाहिजे म्हणलं एक दोन दिवस, तर निलिमाबाई म्हणते तिच्या वावरातच कापूस वेचायला चालली म्हणते ते, मी खाली नाही ना, मग कसं येऊ म्हणलं तुझ्या वावरात?
कायच्या गोष्टी वर बा बाया बायाच्या एका ठिकाणी उभ्या होऊन जाता ना ज्या गोष्टी करता म्हणलं तुम्ही, काही तुम्हाला काय घरचे कामं नाही राहत का? कपडे धुणं आहे, सबाक पाणी आहे, झाडझूड करणं आहे, भांडे घासणं आहे, काही राहत नाही का म्हणलं तुमच्या मागं कामं? जे उभे राहून जाता एका ठिकाणी.
आई तुळशीराम काका, आमच्या गोष्टी नाही चालू होत्या, थोडंसं म्हणलं कापूस वेचायला कोणी आहे का म्हणलं मजूर, त्याच्यासाठी मी फिरू राहिली आहे.
अहो निलिमा, तुला काय सांगितलं होतं? मला थोडंसं म्हणलं बाजारामध्ये जायचं आहे ना, तर लवकर म्हणलं स्वयंपाक पाणी कर म्हणलं, तू इकडं म्हणलं गोष्टी करू राहिली आहे.
हो जातो बाबा, करतो म्हणलं तुमच्यासाठी साहेब. भात तर झालाच आहे, वरण झाला, आता वांग्याची भाजी ठेवली आहे म्हणलं गॅसवर. हो जातो जातो.
जा म्हणलं लवकर, म्हणलं लवकर जायचं आणि ते आंघोळीला पाणी टाकून दे.
ठीक आहे म्हणलं मारुतीचे बाबा, आता तुमच्यासाठी आंघोळीला पाणी टाकून देतो. आता मारुतीची आंघोळ बी झाली असं तर टाकून देतो म्हणलं तुम्हाला बी, हा? या म्हणलं तुम्ही मग.
ठीक आहे, येतो म्हणलं, तू जा पण लवकर पाणी टाक म्हणलं लवकर, जा जा.
अबे का जगन, आज म्हणलं शाळेत नाही चालत का का? हॅपी न्यू इयर आहे ना, वर्षाचा नवीन दिवस, मस्त कार्यक्रम राहते शाळेत, चालत नाही का? अबे चत्या, जाऊ ना म्हणलं आरामशीर, तिथं जाऊन तरी काय ले का? हा काय म्हणलं तिथं जाऊन आरामशीर जाऊ म्हणलं, मस्त कार्यक्रम फारक्रम चालू झाला का बस खाले जाऊ. अबे लेका जगणे, आज सगळंच भेटते तिथं शाळेमध्ये. हा खाले भेटते, नाचाले भेटते, डान्स पाले भेटते, मस्त मजा आहे. म्हणून म्हणतो लवकर तयारी करून जाऊ. आपण तर जाऊ बेले का, पण हे टपरे बोट्टे, हा हे लेकाचे दोन, हा दत्त्यानं भोल्यान हे लेकाचा भोसण्या, हा हा लेका, हा बोट्टे हो. का बे लेका जगण्या मसण्या तोंडाचे लेका, कधी जास्त बनवलाय का बे लेका, या झाडाला टांगून दिले का? हा आज म्हणलं वर्षाचा नवीन दिवस आहे, दिमाग काही खाऊ नको मायावाला तू. हा नाही तर म्हणलं एक मागून फटका मारीन का नाही तर पैसे लेका इकडे 2 किलोमीटर अंतरावर. अबे लेका हो, तुम्ही काय घाबरून राहिले बे? हा काय घाबरून राहिले म्हणलं, चला ना लेका शाळेत, नाही चालायचं ना, इथंच म्हणलं मस्ती करू राहिले, राहत नाही का शाळेत? अबे लेका भूषणे, ह्या म्हणलं जगणे जास्त बनवून राहिले का? हा याची म्हणलं फिदाई द्या लागते, फिदाई चांगली, असं काही मानत नाही आहे. अरे एकटा भेटू दे फक्त याले. अबे लेका भोल्या, तू चुप राहत जा ना बे, ह्या दोघांच्या मनामध्ये काय पडून राहिले, ते बाहेर बसू द्या, आपल्याला काय करायचं आहे?
अबे लेका जगन, संख्या, चेत्या, सोन्या, भूषण्या, दत्त्या, भोल्या, काहून शाळेत नाही यायचं आहे का आज? हा वर्षाचा नवीन दिवस आहे, कार्यक्रम ठेवला आहे शाळेमध्ये, आणि खायच्या वस्तू आहे, पदार्थ आहे, सगळं नाटक नुटक आहे, न तुम्ही इथे बसलेले का झाडाखाली? जा ना म्हणलं, अंग धुवून या ना म्हणलं लवकर शाळेत, कार्यक्रम ठेवलाय मोठा, जा लवकर.
अहो सर, शाळेत यायचं आहे ना, पण काय म्हणलं आता 9 वाजले आहे ना, शाळा 11 वाजता चालू होते, मग आतापासून जाऊन तरी काय आहे तिथं?
जगन शाळेत आतापासून जाऊन का हायले का थोडीशी म्हणलं मदत करू लागतो पोरायची. हा तिकडं म्हणलं कार्यक्रमाचा मंडप टाकणं चालू आहे, डान्स आहे ना आज, हा खायच्या वस्तू बनवणं चालू आहे, थोडंसं म्हणलं मदत करू लागतो ना त्या पोरायची. का आहे तिथं आज, जा लवकर. अबे जाणं बे जगण्या, जाणं बे बोटे हो. हा गुरुजी आले आणि इथं तुम्हाला लेका म्हणून राहिले तरी तुम्ही ऐकून नाही राहिले. आज नवीन वर्षाचा दिवस आहे, हा हॅपी न्यू इयर आहे ना आज. हा जा ना मग लवकर, तिथं कार्यक्रम आहे म्हणते ना, जा लवकर. पाय बे लेका जगन संख्या लेका चेत्या सुन्या, पाय म्हणलं कसं चाललाय लेका चिंटू. हा चिंटू म्हणलं शाळेत जाले निघूनही गेलाय, तुम्ही लेका इथं धूप मांडत बसले.
अहो सर, ह्या चिंटूला काहीच काम नाही. सकाळी उठला का शाळा, संध्याकाळी झाली का शाळा. हा काय म्हणलं येले शाळा शाळा शाळा, खेळायला तर कधी येत नाही आमच्यासोबत. जगन तू आता खेळतच बस, अभ्यास काही करू नको, ठीक आहे? मी आता अभ्यास करतो आणि मोठा माणूस बनीन समोर जाऊन, तुला काय समजते, म्हणून मी लवकर शाळेत जातो.
घ्या बे लेको, हा शिका म्हणलं त्या चिंटूपासून थोडंसं काही. हा ठीक आहे ना, चला लवकर, आता खूप झालं तुमची भलमानशाही, चला लवकर आपापल्या घरी जा आणि आंघोळ करून या आपण लवकर शाळेत. चला लवकर पाया इथून. अहो शांती, पहिलं फोन तर लावून पाय झबरूले, का करू राहिला कुठं आहे तर त्याला विचारून तर पाय, तू घरी असेल तर बोलव त्याला इकडं, नसेल तर मग मी चालले जाईन गाडी घेऊन. हा पाय म्हणलं फोन लावून पाय. काय करू राहिले पोट्ट झबऱ्यानं काय नाही तर माहित नाही, अजून तर याचा पताच नाही लेकाचा. हो शांती, तुला फोन लावला होता ना त्याला, मग का म्हणे तो केव्हा येणार आहे तो?
अहो झबरू जेवण करू आला होता ना, जेवण झाल्यावर म्हणे 10 मिनिटात येतो म्हणे तू या घरी. तर अजून म्हणलं याचा पता नाही, इथं म्हणलं अर्धा घंटा उरायला तरी आला नाही अजून तो. ह्या काय म्हटलं आला म्हणलं झबरू.
बोल का शांताराम काका, कोणतं असं अर्जंट काम येऊन पडलं म्हणलं माझ्यासोबत, तर लवकर बोलवलं? हा जेवण करता करता बोलवलं, लवकर सांग कोणतं काम आहे.
अबे लेका झबऱ्या, मी का म्हणतो, पायल आली आहे म्हणलं ना, जवळ बुवा आली आहे तिथे गावाच्या बाहेर म्हणलं ऑटो फेल पडला त्याचा, तर तो ऑटो काही दुरुस्त होऊन नाही राहिला, तर त्याला म्हणलं घेऊन ये बरं लवकर.
अरे बाबा शांताराम काका, एवढ्या लहानशा गोष्टीसाठी तुनं मला एवढ्या दूर बोलवलं, जेवण करता करता मला या लागलं. हा
अबे ते लेका झबरू मग जेवण करत बसजो ना बे, जाना बे थोडंसं म्हणलं जवळ भावान पायल तिथं उभी आहे, हा त्याला म्हणलं थोडंसं म्हणलं घरापर्यंत आणून दे, हा जाना लवकर.
अगं आता शांताराम काका पाहिले ना जवाई बोलाले तर तूही जाऊन आणू शकतो ना, मावी काही गरज होती का इथं बोलवायची? हा तू जा ना आणून घे म्हणलं ते इले.
अबे लेका मी नाही जाऊ शकत हा, मी नाही जाऊ शकत, तू जाण बे, आपला माणूस नाही का, तू जाना आणून घे लवकर. हा जा जा.
ठीक आहे शांताराम काका, आणून घेतो म्हणलं पाहिले ना जवाई बोलाले घरी, पण दे ना लवकर गाडी, गाडीवरच आणायला लागेल ना का पैदल घेऊन येऊ म्हणलं ते इले? गाडी दे ना लवकर, चाबी दे गाडीची.
अबे लेका झबऱ्या, कायले गाडी पाहिजे बे तिथं? हा गावाच्या बाहेर म्हणलं इथं दोन चार नाही लेका, तिथे ऑटो फेल पडलाय, तिथून काय गाडी पाहिजे तिथच्या तिथं? गावातले लोक का म्हणून शांतामचा जवाई म्हणून एवढं हे आहे का म्हणून, हा पैदल नाही येऊ शकत, जा म्हणून असंच जा तू, जा लवकर.
ठीक आहे मग असंच जाऊ का, गाडी नाही नेऊ ना मग असं जाणू का म्हणलं त्या जवाई बोलाले पैदल?
अहो पायल के बाबा नेऊ द्या ना म्हणलं झबरूले गाडी, तुम्हाला तर माहित आहे आपला जवळ कसा आहे तर. हा गाडी जर नेली नाही तर येणारच नाही. हा म्हणून म्हणतो गाडी नेऊ द्या म्हणलं झबरूले आणाले.
हो शांती, एवढा काही लाडाचा बुबू नाही लागला म्हणलं तू या जवाई, जास्त काही डोक्यावर चढू नको म्हणलं जवायला, ठीक आहे? येते म्हणलं पैदल, जास्त दूर नाही, दोन चढ आहे म्हणलं फक्त, हा काही गाडी पाडी नाही पाहिजे, जा रे जबरू.
ठीक आहे म्हणलं आता शांताराम काका जातो म्हणलं ना. जवाई बाबा जर म्हणलं गाडी कोण नाही आणली तर का सांगीन?
अबे सांगून देतो लेका जबऱ्या, काय बे कारण तर खूप आहे म्हणलं सांगाले, सांगून देतो गाडी पंक्चर झाली होती म्हणून, म्हणून काही गाडी आणली नाही असं सांगून देतो जा.
ठीक आहे शांताराम काका सांगून दे म्हणलं गाडी पंक्चर झाली आहे म्हणून. येतो मग लवकर.
जा लवकर ना घेऊन ये म्हणलं ते हा, जा लवकर.
अहो पायल कवा पाठवून म्हणलं तुया बाप कोणाला न्याले गाडी घेऊन, अजून म्हणलं कोणाचा याचा काही पताच नाही आहे.
अहो बाबाले काही काम आलं असन किंवा गाडी घरी नसन तेव्हाच गाडी घेऊन नाही पाठवलं ना कोणाले, किंवा बाबा आले असते नाही तर.
अहो केव्हा पाठवून तुया बाप न्याले आपल्याला गाडी घेऊन न केव्हा नाही न स्वतःही नाही येणार मला असं वाटते. हा आपल्याला जा लागते पैदल पैदल तुझ्या बापाच्या घरापर्यंत. चला म्हटलं जवाय बा तुम्हालाच न्यायला पाठवलं आहे म्हणलं शांताराम काकांमध्ये. हा चला चला. अरे बाबा न्यायालय पाठवलं तर मग गाडी कुठं आहे म्हणलं? गाडी तर आणलीच नाही तुम्ही ना, मग न्यायालय कुठं पाठवलं तुम्हाला? तुम्ही तर पैदल आले. अहो जवाय बाबा तुमच्या सासऱ्याची गाडी आहे म्हणलं पंक्चर. आता पंक्चर गाडी कशी आणणार आहे मी? आता लोकांना मागितली एक दोन जणाले तर द्यायला कोणीच तयार नाही आहे. मग आता काय करता म्हणलं, आता इथंच मुक्काम करता बाबा.
अहो चला ना आता, चला ना आता घरची गाडी आहे म्हणजे पंचर, तेव्हाच बाबांना पाठवली नाही ना गाडी न्यायला आपल्याला. हा पंचर आहे म्हणून ना दोघा तिघाच्या घरी फिरले म्हणजे झबरू, त्याला कोणी गाडी द्यायला तयारच नाही. मग आता चला ना पैदलच, काय होते काही नाही, चला.
ठीक आहे बाबा पाहिलं आता जाता लागणार ना सासरे बाबाच्या घरापर्यंत पैदल. आता गाडी पंक्चर आहे तर आता काय करणार आहे, उपायच नाही ना. अन चला मग आता हे बॅगा म्हणलं, बॅगा दोन आहे ना मायापाशी, आता कोण घेण्या बॅगेले? अहो जवाय बाबा तुम्ही गावाचे जवाई होय ना, हा, तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्या दोन्ही बॅगा मीच घेतो म्हणलं, तुम्ही टेन्शन नका घेऊ. चला फक्त तुम्ही हा पैदल पैदल चला फक्त, त्या बॅगा मी घेतो. ठीक आहे रे बाबा मी पैदल येतो, पण या बॅगा म्हणलं तू धर हा. घे घे बॅगा घे. जवाय बाबा त्या बॅगेची काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, चला म्हणलं तुम्ही फक्त हा, पैदल पैदल चला. शांताराम काका आणि शांता काकू म्हणलं वाट पाहू राहिले घरी. हा चला चला लवकर. घे रे बाबा शांताराम काका पाहिले ना जवाय बाबाले म्हणलं घरापर्यंत आणून दिला, ठीक आहे ना?
अहो जवाई बाबा काय बाई हे, हा कायचे नाटकं बाई हो तुमचे? हा तिथून म्हणलं गावापासून फक्त एक चराट अंतरावर ऑटो फेल पडला आणि तिथून म्हणलं तुम्ही पैदल नाही येऊ शकत का घरापर्यंत? हा असं थोडी जमणार आहे.
अरे बाबा सासरे बाबा नाही जमले असतं ना तुमच्या गावातून जर मी पैदल आले असतो तर कसा इज्जत डाऊन होऊन जात होती ना. हा काय म्हणलं असतं तुमच्या गावातल्या लोकांना का बाबा जवायपाशी काय गाडीच नाही आहे का, शांतारामनं काय गाडी नाही घेऊन दिली का जवायले, असं नाही म्हणलं असतं का तुम्हाला? तुमची बी इज्जत खराब होत होती ना.
अहो पण जवाई दोन चराट अंतर नाही आहे म्हणलं आपल्या घर ना त्या ऑटो फेल पडला तिथून. हा तुम्ही येऊ नाही शकत होती का? हो पायल पोरी तुला कोण नाही समजून सांगितलं जवाई बुवाले का बा जाऊ शकतो म्हणून आपण पैदल?
अहो बाबा मी आता तुम्हाला काय सांगू, मी 10 वेळा समजून सांगितलं तर इथून म्हणलं पैदल नाही जाऊ शकता तुम्ही, तर नाही नाही ऐकलंच नाही ना ते ना. मग आता काय करू मी तरी? अहो पण पायल पोरी तुला संध्याकाळी फोन जरी केले असता आम्हाला का आम्ही येऊ राहिलाय बा जवाई ना आम्ही हा गावाले, तर आम्ही हुशारीत राहिले असतो, गाडीचं ते पंचर वंचर जोडून ठेवले असतं ते ना.
अहो शांता काकू शांताराम काका काय लागले म्हणलं त्याच्या मागं, जे आले आणि जे तेव्हापासून लागले म्हणलं. अरे पहिलं त्याला हातपाय धुऊ द्या, चहा पाणी होऊ द्या म्हणलं, नाश्ता वास्ता करा म्हणलं. हा इथं म्हणलं बाहेर बाहेर थांबून ठेवला त्याले.
ठीक आहे पायल पोरी, जवाई बाले म्हणलं तिथं बाल्टीभर पाणी ठेवलं आहे, तिथं म्हणलं घेऊन जा, मग पाय धुवायला लावा, जा लवकर. हो ठीक आहे आई, जातो म्हणलं. चला हो, तिथं म्हणलं आईनं बाल्टीभर पाणी ठेवलं आहे, तिथं म्हणलं पाय वाय धुवून घ्या, त्याच्यानंतर म्हणलं चहा बिहा करतो, नाश्ता वास्ता करून घ्या, चला चला.
अबेले काय जबऱ्या, तू एक काम कर, ह्या ज्या बॅगा आहे का नाही म्हणलं त्या अंदरच घेऊन जा ना. हा, अंदर घेऊन जा जा.
माय बराच आहे बा शांताराम काका, तू का मला का तू या घरचा नोकर समजू राहिला आहे का? हा, पोरील्या आण, जवाईल्या आण, तिथून बॅगा घेऊन जा अंदर, म्हणजे काय नोकर होय का म्हणलं मी तू या घरचा?
नाही बेले काय जबऱ्या, तुले मी माझ्या घरचा नोकर नाही समजत म्हणलं, तुले मी माझ्या घरचा सदस्य समजतो म्हणलं एक, समजला? तू माझ्या घरच्या सारखाच आहे म्हणून तुले मी म्हणलं घरच्या नात्यानं बाबा घेऊन जा अंदर बॅग आहे.
हो का, असं आहे का ते? हा, मग काही टेन्शन नाही. हा, मग घेऊन जातो, घेऊन जातो, हो घेऊन जातो आता.
चला मग मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा काय वाटला आजचा तेवढं म्हणलं कमेंटमध्ये लिहून पाठवून द्या, ठीक आहे. आता म्हणलं आपला जवळ आता घरी आलाय, आता काय म्हणलं त्या जवळची खवदळ करावं लागेल ना. हा, हे आणा ते आणा जवळसाठी, तर आता पाहा लागेल बा. पण तुम्हाला आजचा व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर चॅनलला मला सबस्क्राईब करून टाका आणि व्हिडिओला पण लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत राहतो दररोज, ठीक आहे. चला मग भेटू मला पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हा म्हणतो म्हणलं नमस्कार.